वा वा वा. कार्यक्रम छान आहे. यात्रा जवळ आली, यांना सुपारी दिली पाहिजे. मोरे, या बरं मोरे. राम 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 राम.
राम राम.
अहो, गावाची यात्रा जवळ आली.
अहो, मग आपला विचार तर माझा विचार.
असं आहे का?
का नको मग?
बरं, मग आपला तिसरा मित्र
भाऊ आहेत ना, त्यांना हा, बोलून घ्या.
अजय कुमार. अजय कुमार केराळकर, या बरं लवकर.
अहो, राम राम.
राम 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 राम.
राम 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 राम. काय झालं?
अरे काय झालं, यात्रा जवळ आली, पंच कमिटी केव्हा विचार करणार?
यात्रा. बरोबर आहे, बरोबर आहे मित्रांनो, तुमचं बी म्हणणं बरोबर आहे.
हा,
आप्पा, तुमचं सुद्धा म्हणणं बरोबर आहे. तर तुमचा विचार, माझा विचार.
शाबास. मग आपला चौथा मित्र
पप्पू जवान जोडायचे का?
त्यांना बोलवलं पाहिजे.
याला बोलायला पाहिजे.
हा
आवाज द्या.
हा, सकटला बोलायला पाहिजे.
हा, सकट सकट.
हा.
अहो सकट भाऊ, या बरं.
अहो सटक.
आले आले.
सकट नाही रे. राम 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 राम.
का आठवण केली?
आठवण करण्याचं कारण, यात्रा जवळ आली म्हटलं केव्हा विचार करणार आपण?
हा, हो बरोबर आहे. दरवर्षी गावाची यात्रा भरवलीच पाहिजे, आहे का नाही?
हा
सालाबाद प्रमाणे भरारी गावाची यात्रा.
हो, काळ पडू दुष्काळ पडू यात्रा बंद पडत नाही म्हणून हा,
हा, बंद पडत नाही, म्हणून यावर्षी गावाची यात्रा भरवायची. गावाचं नाव तालुक्यापासून तर जिल्ह्यापर्यंत गेलं पाहिजे.
शाबास.
गाव आदर्श झालं पाहिजे.
हो, झाला पाहिजे.
गावाचा काहीतरी विकास झाला पाहिजे. आपण जमलो चार मित्र, त्याला लागते पाच पंच कमिटी, आहे का नाही?
हा, पाचवा मित्र पप्पू चव्हाण दोंडाईचेकर.
पाचवा मित्र आपला, हा, त्याला बोलून घ्या मग.
आओ चव्हाण, या बरं. राम राम
राम राम.
राम राम मित्रा, राम राम.
राम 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 राम.
काय चाललं बाबा?
आनंदात आहे.
मोरे, तुम्हाला काय चालू आहे?
एकदम फसकल.
एकदम फर्स्ट क्लास. गावाची यात्रा आणि पुढारी सत्रा असं होतं. कामाने सालाबादाप्रमाणे भरणारी गावाची यात्रा आणि यात्रा निमित्त येणारा गावात तमाशा. या वर्षी तमाशा मागा नाही, बस विषय संपी गया.
अरे बापरे,
कोण मागणार ना तमाशा?
बाय तुला आम्ही मागायला ना, तुला एक ना एक मध्ये तमाशा बंद कराय ना.
कमिटी काय कामाची?
नाही, मी काही तसं बोललोच नाही.
हा हा, आओ
आप्पा, तुम्ही चार जण तमाशा माघारी राहणार, आनंद आहे. पण भाऊ, तुम्हाला जर चांगल्या तोड नाही असेल तर तमाशा माघारी या.
ओ बापरे,
हो, तमाशा या वर्षी तमाशा बंद राहील.
हा नास्तिक माणूस आहे.
आम्ही तमाशा लय सुधरू.
हा
हा, आम्ही गावना कार्यकर्ता आहेत, तमाशा लय सुध.
हा, तमाशा नाही मी
बापरे,
अरे यात्रा असली तिथं तमाशा लागतो.
तू एकटा विरोध करा ना काम.
तसं नाही, गावनी यात्राले 10 लाख रुपये खर्च होऊ दे, बिगा भरी टाकसू, पण तमाशा जर गावमा आला जेलमा जासून बिगा भरी किसन बाहेर निघेसू.
हा हा हा, तुझ्या घरी केसर का बरोबर आले?
का बं कारण आहे त्याले.
हा,
अरे मागला टाइमले पंचवार्षिक तर्फे आपण तमाशा लईलो 50,000 रुपये तमाशावाला दिनार, तमाशावाला तमाशा उभा करी दिनार.
तमाशा आलाय ना दिनात. हा,
बिचारा आमरे दल्ला दल्ला लोके वयस्कर लोके पुढे बसतात, का बाई बसतात?
हो बरोबर आहे. हा, नाही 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 नाही.
जसे का पुरी आवडतस का? जसे का गाणं आवडतस का? अरे नाही, तसले गोडी कसानी वगनाट्य पवाडा पण या जवान पोरं ऐकू देतच नाही.
गणगवळण ऐकू देतच नाही.
आता लहाना पुढे इतली गर्दी करी देसी त्याला गचका मारे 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 अहो बांध तो बांध घाल ना.
हा शेवट का चाल देतस येत नाही, उमजू देतच नाही.
त्याला ना काय ऐकायला येत नाही. जवान पोरं काय उंजू देत याला मग म्हणतस त्या घाला लावा बंद करा हे तुम्हाला काय माझा झगडा होतच मग मारा माऱ्या जोडाजोडी होत खूप तापण्या होतच.
हा मग रे सगळा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि लाईट जर गई हा तुमच्याला काम चालेल, तुमच्याला काम चालेल.
हा सर्व एकच आहे ना रे.
त्यामुळे गावात तमाशा बंद करा आणि दल्ला लोकांसाठी भाविक कार्यक्रम मागाना बस.
हा बापरे तमाशा बंद.
अरे मला बदलला लोक उन्हात दादा टाळकरी मालकरी उन्हात मनाकडे दरवर्षी तुम्ही तमाशा मागतच म्हणे गावात तुम्ही बाया नाचरतच पण आमना जवानपूर आमना म्हातारा लोकांचा काही विचार करा.
हा बरोबर आहे. तांबडोस. हा विचार करा का, बरोबर आहे.
त्याच्यासाठी मी इथला भारी विचार करेले त्याचे बी खरं पटील त्याचे धीराचा तुमच्यासाठी
हा हा त्याला लोकांसाठी भाविक कार्यक्रम थोडा पैसा वरून मागारशे.
बस मला पैसा वरे. हा हा
धार्मिक कार्यक्रम कोणता कार्यक्रम लयशी भाऊ?
बीपी पिक्चर.
हो पिक्चर. अरे त्या त्याला सोयणार राहतील का रे?
अरे तसं तसं नाही रे काका.
मग आणि मग कोणते?
अरे बीपी काही वाईट आहे का? अरे बीपी चारिक लॉंग फॉर्म आहे. बी म्हणजे भक्त आणि प म्हणजे प्रल्हाद.
भक्त प्रल्हाद
भक्त प्रल्हाद ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका.
तुकाराम.
हे तुला काय वाटलं?
आमले वेगळंच वाटलं होतं रे.
मला गाव काय आणणार ना काका.
काही तमाशाच मागवलो रे.
हो देखो गावनी जर जबाबदारी लिशात तर तमाशा मागायला काय हरकत नाही, बरोबर?
हा हा आम्ही जबाबदार लेसू. हा काय?
पण तुला माहिती का आपा? अरे आपण तमाशा तर मागारसूत, गावनी यात्रा तर करसूत, काय काय होई जायना.
हा बरोबर आहे.
अरे पण पहिले गावकडे ध्यान द्या, गावकडे लक्ष द्या.
हा
आणि आपलं गाव जर आदर्श दिसलं तर आजूबाजूला खेळा आपल्या गावाला नाव काढतील.
गावना काहीतरी विकास झाला पाहिजे का नाही?
येणे सरपंच करा आपण.
या होतात ना मागा चालले.
हो येणे काय गाव काम काय
काय कमी पडी का तुम्ही?
काय काय सुधारणा, काय काय सुधारणा,
एवढं आदर्श गाव केलं, अनेक कामे केले, लक्षात आहे का तुझ्या?
काय आदर्श? काय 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 काम करा तुम्ही? काय काम करा तुम्ही?
काम कर. अरे भरपूर काम केले.
काय
आजूबाजूला मुत्र्या बांधून दिल्या, गटारी बांधून दिल्या.
बंद कर रे मुत्र्या बांधे दिलात म्हणे तू चौने तुला मुत्र्यासले.
मग कस का?
हा ठिकठिकाणी मुत्र्या बांधल्या गोष्ट खरी आहे, पण त्याने कसं बांधेल होता? वर त्या पलास्तर मारी दिना आणि मध बाबा माटाला घाल दिना आणि आपा त्याने लिखेल काय होतं खाली बशी मोता म्हणे. आणि कोणला एवढा टाइम होता बरं काकाला जेवण दल्ला दुल्ला बटा उभं सोडी पाहिजे जाईल येणं पलास्तर काही पडी आणि मातीने तिनं टाचकत आणि अरे काम बी करा. 2.5 वर्ष सरपंच करा आपले काम कसा करा काम गाव गाव आदर्श कर टाक रंगीला गाव कर टाक.
भरपूर विकास काय तू गावना. बरोबर आहे, बरोबर आहे.
10 खेळास आपलं नाव आहे.
शाबास.
होती का आपल्या गावात शाळा?
नाही.
मग आपल्या गावात शाळा कुणामुळे? गावात रोड कुणामुळे? अरे गावात लाईट कुणामुळे? गावात नळ कुणामुळे?
तुमचं लग्न कुणामुळे? दोन दोन पोरं कुणामुळे?
अरे त्यामुळे आपले दोन दोन पोरं जातात, आपण काय ऊस तोडायला आलो होतो का रे?
अरे ना भरी बिना तू हा अरे आम्ही कुठे जायला होतो?
अरे काय रागू ना तुम्ही?
मग मग
अरे तसं नाही आप्पा, आता देखा तुम्हाला लग्नले पैसा होतात का?
नाही.
तुम्ही गरीब ना पोटना, बरोबर का?
बरोबर, गरीब ना पोटना म्हणजे गरीब माणसं आहेत.
मग गरीब ना पोर आहे तुम्ही, तुम्हाला लग्नले पैसा होतात का?
हा नाही.
तुम्ही माझ्या बापाशी काय सांगा, पप्पू चव्हाणकडे जा, तो तुम्हाला लग्न करी देईन.
हा बरोबर बरोबर.
तुम्ही मनाकडे होणार, माले बोलला आप्पा आम्हाला लग्न करी द्या.
आप्पा बरोबर.
तुमला 4-5 लग्न कोणी करी देणार?
तू कर दिली तू ना मोरे नाही.
मग तुम्हाला लग्न कोणामुळे होईना? आता तुम्ही पोर सोर होतात का? तुम्ही माणसेसमा होतात का? म्हणजे असं नाही रे, माणसेसमार आहेत का तुम्ही भाऊ?
आम्ही काय इसाला होतात का? नाही माणसात बरोबर.
माणसेसमार आहेत नाही तुम्ही, तुमले दुसरं काही माहिती नाही.
हा नाही नाही.
मग तुमले पोरं सोरं होईल का? तुमले अनाथ आश्रम दोन दोन पोरं कोण येऊन, मग पोरं कोणामुळे होईनात?
तू शाळेमध्ये आणत बापू, शाळेमध्ये आणत.
हा
हा शॉर्टकट.
अरे शॉर्टकट मार देवा. आपण एक काम करा, तमाशा द्यावाले चला.
बरोबर.
पण तमाशावाला असले वाटायला पाहिजे गावमा कोणीतरी आडारी पुढारी येले, आपण आपला आपला होता वाटेल होता.
येले बरोबर.
हा हा तयार
सुरुवाती कोण कर?
काय भाऊ?
त्यासले वाटायला पाहिजे कोणीतरी आडारी पुढारी उन्हात भाऊ, वजन पडायला पाहिजे.
बरोबर. असं ना?
हा तुम्ही गावला सरपंच चालेल.
चालेल. राम राम.
आता बाई पुढे का ग्रामपंचायत आहे का?
मग सरपंच आहे ना मी.
बाई तर ते तू सरपंच 5 मिनिटासाठी लगेच तू संपी जाशी. होय, राजीनामा देणे लगे. तुम्ही गावला तलाटे.
चला ठीक आहे.
हा कॉलर नको ताट करू हात होय माझे, तिथला पुरताच सांगेल चला वर चढी राहणार त्या.
वा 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 वा. चला ठीक.
तलाठी तुम्ही ग्रामसेवक.
ग्रामसेवक चालेल.
हा आते नाही येत्या पंचवर्षी, पण आता 5 मिनिटं थांबिले.
असे
तू गावला चेअरमन आप्पा शोभवत नाही, पण तुला दिदी ना आम्ही चेअरमन. हा या कपडा आते धुईले नंतर ना खराब करशी तो गाला ना त्या बायासकडे जावा ना ठेव बाजूले. या आप्पा तुम्ही गावना पोलीस पाटील.
राम राम तरी करणं पडेल.
हा राम राम. हा चला सगळ्यातले उद्या सरपंच, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील, चेअरमन मिरी आप्पा.
बरोबर.
तू नाम्या कोतवाल.
हा चला. हो थांब रे पहिला चांगला चांगला होता तुम्ही लिहिला आणि माझे नावे कोतवाल करा का रे?
काय जाय रे? हा अरे नाम्या कोतवाल कितला मान आहे.
कसा कसा?
हो ना तुला राग. अरे गावमा कोणी ऑफिसर होणार पहिले कोणली विचारस शे का नाही?
हा कोतवाल कुठे? हा
आणि गावाला असले जर तमाशा आला असले मटण आण पहिले कोण खाई दे का भाऊ?
हा मग ते नाव्या कोतवाल कडे देतस, नाव्या कोतवालने सांगतस आई भाजी तू बनव, पहिला अर्धा किलो तोच आण देसो.
हा भाजी तू बनव, शिजन का नाही शे का नाही? काय गेले बनव मग
नाही नाही मी बरोबर आहे, मी बरोबर आहे.
तू नाम्या कोतवाल.
हा
समजा आपण धुळे किंवा अंमळनेर गेलो, आम्ही त्या बाईंच्या रावठीमध्ये बसणार, तू आमच्या चपलीजवळ थांबायचं.
हा हा बापरे, मी बी माझ म्हैसूर आहे भाऊ.
नाही रे, तू नाम्या कोतवाल शेणार आहे.
बाई म्हणजे तुम्ही तुम्हाला वजन पाडेल निशा, मला तसंच राहायचंय वजन
हा काय तू चपलीजवळ थांबायचं.
बाहेर.
हा आम्हाला जर अजून काही गरज भासली तुला आम्ही आवाज देणार.
हा हा कसा
काय रे नाम्या? मग तू काय करायचं?
काय असं वाकी झुकी त्यासले असं वाटेल साला बेकार गावना पुढा येईल बोया, हे काहीतरी मोठा दरार आहे.
दादासाहेब. लक्षात राहू दे.
शाबास.
आणि आपण तर काही नाही, आपले माहिती आहे आपण कोणा पोट नाही आपली. अरे आपण कोणता गाव नव्हतो पहिले, आपल्या बी माहिती नाही. चला लवकर चला. आपा गेलो आपण धुळे किंवा आपण त्या बायच्या रोडमध्ये तुम्ही बसणार, तुमच्या चपलीपाशी मी उभं थांबणार.
हा. आंबणेर. हो. शाबास.
मधून काही गोष्टीची गरज भासली मला रुबाबात आवाज देणार.
वासली. आवाज.
काय रे राम्या,
जी दादासाहेब,
एवढंच आहे ना?
लक्षात ठेव, पोऱ्या हुशार आहे हो.
गेलो आपण धुळे किंवा आपण
आम्ही त्या बाईच्या रावठीमध्ये बसणार.
मी तुमच्या चपलीपाशी उभं थांबणार.
हो.
मधून काही गोष्टीची गरज भासली मला रुबाबात आवाज देणार.
वासली. आवाज.
काय रे राम्या, एवढंच आहे ना? काही चुकायला नव्हतं.
पोरे कोण आहे तो? आपला दिला हुशार आहे ना.
हा, तुम नाही तर आपला.
पण का रे, अहो, आपलेच वाकार आहे ना.
हा.
त्यानं काय औषध लय ना.
औषध शेण म्हणा.
औषध लय तुला माहिती आहे ना, लय लवकर.
मग लवकर.
चला रे भाऊ. त्याला जाऊ नको माझा.
नाही, औषध आण बरं, 6 नंबर औषध आहे. औषध आण. मी दावाव नाही, तुम्ही सांगू नका बरं. बाई तुम्ही हा हो, मी बरोबर करणार आहे.
आप्पा गेलो तुला किंवा आपण त्या बायच्या राऊंडमध्ये तुम्ही बसणार, तुमच्या चपलीपाशी उभा थांबणार.
धुळे किंवा हा. हा.
मधून काही गोष्टीची गरज भासली मला रुबाबात आवाज देणार, जोराने आवाज देणार.
सांगू नका तुम्ही. आवाज देणार, आवाज देणार.
चला रे मला ध्यान माहिती लागलं.
आता बोल रे.
हा पुरे राम तुला तुम्ही चला.
हा रा. अरे बोल रे, बोल रे.
पुढे चाल भाऊ.
तुम्ही सवय दे नाही का या चपला चोर.
कसा?
आपल्याला यात्रा जायचं, यात्रा केल्यानंतर देवाचं दर्शन घेतो. मग देवासाठी काहीतरी घेतलं पाहिजे.
बरोबर. हो.
तुम्ही देवीसाठी काय घेतलं?
फुलार घेतले.
तुम्ही काय घेणार?
पाया पडणार.
तुम्ही काय घेणार?
नारळ फोडणार.
तुम्ही काय करणार?
हात जोडणार.
अरे वा, देवासाठी तुम्ही काही ना काही घेतलं.
आम्हाला सर्वांना विचारलं, तू काय नवस करणार?
मी सुद्धा देवाला नमस्कार करणार, देवासाठी काहीतरी घेणार. मी फुलार घेणार, अगरबत्ती घेणार, नारळ घेणार आणि देवाला नमस्कार करणार.
काय घेणार?
देवी माता मला नवसले पाव या गावात जेवढ्या मी गल्ला होतील तेवढा नवरा म्हणा.